सुरू. आज सकाळी आम्हाला आठ वाजता एक आदिती फूड्स कंपनीमधून कॉल आला की इथं आग लागलेली आहे. मग आम्ही तात्काळ फायर ब्रिगेडला कळवलं. आष्टा नगरपालिका, इस्लामपूर नगरपालिका आणि कृष्णा कारखाना अशा बऱ्याच ठिकाणाहून आम्ही कळवून फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवल्या आणि एक साधारण एक दोन तासानंतर आग आटोक्यामध्ये आली. अ, आगीमध्ये साधारण इथं कंपनीमध्ये जे असणारे फूड प्रोडक्ट जे आहेत, केचप, पल्प आणि जे काही खाद्यपदार्थ आहेत, त्या गोडाऊनला आग लागलेली होती आणि पाठीमागच्या साईडला रिकामे जे कॅरेट होते त्या प्लॅस्टिकच्या कॅरेटमुळे ती आग जास्त प्रमाणात पसरली आणि कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. आणि आ- आपलं पोलीस प्रशासन, फायर ब्रिगेड प्रशासन, कारखान्याचे ज्या गाड्या आल्या होत्या त्या सर्वांनी अगदी फास्ट इथं अ, उपस्थिती दाखवली आणि आग लगेच विझवली. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जे आजूबाजूला मोठं गोडाऊन इकडं आहे तर ती आग आम्ही पसरू दिली नाही प्रशासनानं. आणि अ, ज्या फायर ब्रिगेडमध्ये जे कर्मचारी होते त्यांनी सुद्धा अगदी शर्तीनं ते आग विझवण्याचा प्रयत्न केला व आग लवकर आम्ही आटोक्यामध्ये आणली.
आगीचं कारण साहेब समजलेलं आहे?
आगीचं कारण अजून काही समजलेलं नाही, पण प्रायमरी अंदाज असा आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग झालेली असावी, लागलेली असावी. त्याचा शोध शोध सुरू आहे कारणाचा.